नमस्ते, Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडीमध्ये खाल्ले जाणारे असे डिंकाचे लाडू करणार आहोत. प्रोटीननी भरपूर, फायबरनी भरपूर, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, कॅल्शियम आहे, असे सगळे घटक त्याच्यात आहेत. असे आपण आज लाडू करणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेत मखाणे घेतलेत 100 ग्रॅम. हे आपलं घरचं तूप आहे. हे चणे आहेत भाजलेले 100 ग्रॅम, किसलेलं खोबरं आहे 100 ग्रॅम, गूळ घेतला आहे पाव किलो, डिंक आहे 100 ग्रॅम आणि गव्हाचं पीठ आहे एक कप भरून. इथे अक्रोड आहेत 100 ग्रॅम, बदाम 100 ग्रॅम, पिस्ता आहेत 100 ग्रॅम आणि काजू आहेत 100 ग्रॅम. आता हे सगळं जिन्नस आपण आधी थोडं थोडं तूप टाकून भाजून घेणार आहोत. तर आता मी आधी हे सगळं भाजून घेते, मग तुम्हाला दाखवते. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण थोडंसं तूप टाकूया चमचाभर. आणि हे मखाणे घेतलेत 100 ग्रॅम, हे आपण भाजून घेऊया. गॅस चालू केलेला आहे. मस्त कुरकुरीत असे होईपर्यंत भाजून घ्यायचे. असे आपले मखाणे भाजून झालेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया. त्याच कढईत आपण थोडं तूप टाकून अक्रोड थोडे भाजून घेऊया, अक्रोड आणि काजू. चणे थोडे गरम करून घेऊया, खोबरं जरा भाजून घेऊया. इथे मी थोडं तूप घातले कढईत. आता आपण थोडा थोडा डिंक टाकून चांगला फुलवून घेऊया.
असा आपला डिंक सगळा फुलवून झालेला आहे. आता आपण ह्याच कढईमध्ये आणखीन एक चमचाभर तूप घालूया आणि हे जे आपण गव्हाचं पीठ घेतलंय ते चांगलं खरपूस असं भाजून घेऊया. असं आपलं गव्हाचं पीठ खमंग भाजून झालेलं आहे, मस्त वास सुटलाय त्याचा. आता आपण गॅस आधी बंद करूया आणि जे आपण हे सगळं साहित्य भाजून घेतलं, ड्रायफ्रूट सगळे, ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊया आधी. इथे मी 200 ग्रॅम खारीक घेतलेत बारीक करून मिक्सरला, ते आपण जरा गरम करून घेऊया. इथे आपण हे सगळं ड्रायफ्रूट भाजून घेतलं होतं ते बारीक करून घेतलंय. आता त्यातच आपण ही खारीकची पावडर घालूया आणि हे आपण आधी सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये गूळ घालूया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे पुन्हा, त्यात आपण एक चमचाभर तूप घालूया. हे आपण जे गूळ घेतला आहे पाव किलो, तो आपण आता वितळून घेऊया नुसता, त्याचा पाक वगैरे करायचा नाही आपल्याला. गूळ आपला छान वितळला आहे. आता मी गॅस बंद करते. हे जे आपण मिश्रण करून घेतलंय सगळं ते आपण त्याच्यात टाकूया. इथे मी 1 चमचा सुंठ पावडर घेतली, ती आपण त्यात घालूया आणि सगळं व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया.
असे आपले प्रोटीनने भरपूर असे लाडू तयार झालेले आहेत. मस्त एकदम झालेले आहेत चवीला. मी लाडू करताना ह्याच्यामध्ये 4 चमचे तूप टाकलं होतं. जेव्हा मिश्रण सगळं मिक्स करून घेतलं त्यावेळेस 4 चमचे तूप टाकलं आणि लाडू वळून घेतले. मस्त झालेले आहेत. थंडीच्या दिवसात हे खावेत म्हणजे हाडं आपली बळकट होतात. तर असेच तुम्ही पण करा.